अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बरेच दिवस झाला व्हिडिओ अपलोड केला नव्हता, कारण गौरी आणि गणपती याच्या सणामुळे मला जो आहे तो व्हिडिओ अपलोड करण्यासाठी वेळच नाही भेटला. तर बघा, गणपती बाप्पाचं ज्या दिवशी आगमन झालेलं आहे त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. त्याच्यानंतर हा जो व्हिडिओ आहे तो आहे गणपती बाप्पाचा दुसरा दिवस होता आल्यानंतरचा, त्या दिवशीचा मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्यानंतर गौरी आवाहनाची तयारी चालली होती. गौरी ज्या दिवशी येणार होत्या त्या दिवशी ची तयारी चालली होती. तेव्हा मी फराळ वगैरे बनवायला घेतलेला होता. बघा, फराळाची तयारी जी आहे ती इथे चालूच होती. फराळाची तयारी करता करता बाकीचं देखील मला आवरायचं होतं. तर फराळाची तयारी जी आहे ती करता करता मी बाकीचं जे गौरीचं सामान आहे ते देखील बाहेर वगैरे आणायला जात होते. तर ज्या दिवशी गौरी येणार होते त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे गणपती बाप्पाचा. तर गौरी आणायला जेव्हा मी गौरी आणण्यासाठी मी जी आहे ती तयारी करत होते. गौरी येण्याचा जो टायमिंग होता तो होता पाच साडेपाचपर्यंत. त्याच्यामुळे त्याच्या आतमध्ये मला गौरी ज्या आहेत त्या आणायच्या होत्या. तरीही काही थोडासा फराळ बनवायचा राहिला होता. मग मी म्हटलं की अगोदर फराळ वगैरे बनवून घ्यावा. फराळ वगैरे बनवून झाल्यानंतर मग गौरी वगैरे आणायची तयारी मी करायला लागले होते. गौरी वगैरे आतमध्ये आणून घेतल्या, आतमध्ये घेतल्या, बायका वगैरे हळदी कुंकाला बोलवल्या होत्या. त्याच्यानंतर गौरी वगैरे आतमध्ये मी आणून घेतल्या. त्याच्यानंतर मग मी जे आहे ते बाकीचं काम जे आहे ते उरकायला सुरुवात तयारी केली होती. तर ज्या दिवशी गौराई आल्या होत्या त्या दिवशीचा हा माझ्या गणपती बाप्पांचा फोटो आहे. तर बघा, गौराई आणल्यानंतर मी असा गौराईचा देखील पूर्ण बसवून वगैरे झाला होता गौराई. कारण गौराई आणण्या आणल्यानंतर सगळ्यात कसरतीवरचं जे काम राहतं ते गौराईंना साड्या घालण्यासाठी, कारण आपण साडी घालतो तशी परफेक्ट साडी जी आहे ती गौराईंना यावी लागते. त्याच्यामुळे हा बघा, हा पूर्ण व्हिडिओ जो आहे तो गौराईंचा मी बनवलेला आहे. सजावट वगैरे पूर्ण मी आणि माझ्या मिस्टरांनी दोघांनी सजावट केलेली आहे. थोडीफार मदत माझ्या मुलीने देखील केलेली आहे, पण सगळी जी मेहनत आहे ती मी आणि माझ्या मिस्टरांनी याच्यामध्ये घेतलेली आहे. तर गौराई वगैरे आता हा जो व्हिडिओ आहे तो आहे गौराई ज्या दिवशी जेवण करतात त्या दिवशीचा आहे. तसेच मी पूजा वगैरे केली. गौराईची आरती जी आहे ते आम्हाला बाराच्या आतमध्ये किंवा बारा वाजता बरोबर गौराईंची जी आरती आहे ते करायची असते. त्याच्यानंतर सोसायटीमध्ये असा कार्यक्रम राहतो आमच्या इथे, गौराई ज्या दिवशी येतात त्या दिवशी <laughs> फुगडी वगैरे बाहेर खेळायला गेले होते, दांडिया वगैरे राहतो त्या दिवशी. गौराई ज्या दिवशी येतात त्या दिवशी, गौराई ज्या दिवशी जेवतात त्या दिवशी आणि गौराई ज्या ज्या दिवशी गौराईंचे विसर्जन असतं त्या दिवशी, असे तीन दिवस आमच्या इथे दांडियाचा जो कार्यक्रम आहे तो राहतो. तर त्यानिमित्ताने तरी होईना पण आपल्यासाठी थोडासा वेळ देखील देता येतो. तर असा थोडासा एन्जॉय वगैरे करून झाल्यानंतर थोडासा एन्जॉय वगैरे करून झाल्यानंतर मग मी परत एकदा जे आहे ते आता गौराई जाणार होत्या, त्याच्यामुळे परत गौराईंचा व्हिडिओ वगैरे बनवण्यासाठी घेतला. गौराई जाण्याचा जो म्हणजे थोडंसं जे दुःख आहे ते राहतच. आता हा जो व्हिडिओ आहे तो गौराई जाणार आहे त्या दिवशीचा व्हिडिओ आहे. त्या दिवशी देखील गौराईची आरती वगैरे झाली, सगळं व्यवस्थित पार पडल्यानंतर मग म्हटलं की आता थोडंसं आपण रिलॅक्स झालो आहे तर परत एकदा आपण आवरायला सुरुवात करूयात. तर अशा पद्धतीने मी गौराईंचं परत एकदा व्हिडिओचं शूटिंग वगैरे केलेलं आहे. तर सगळी जी पूजा आहे ती आम्हाला माझ्या सासूबाईंना किंवा मला मला देखील सगळी पूजा जी आहे ती विधिवत पार पाडावी लागते. त्याच्यानंतरच मग जो आहे तो आम्हाला जेवणाला वगैरे बसावं लागतं. त्याच्यानंतरच मग बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या आम्हाला कराव्या लागतात. अशा पद्धतीने गौरी गणपतीच्या जे गौराईचा जे सण आहे तो मस्तपैकी असा पार पाडलेला आहे. बराच वेळ जो आहे तो माझ्या साड्यांसाठीच जातो, कारण जोपर्यंत साडी परफेक्ट येत नाही तोपर्यंत मी साडी हे नाही करत आहे. ह्या ज्या साड्या आहेत ते कमीत कमी दहा ते बारा वेळा मी सोडून परत हे ट्राय केलेले आहेत. तर अशा पद्धतीने जे आहे ते गौराईंना साड्या वगैरे घातलेल्या आहेत. सगळी तयारी जी आहे ते विधिवत मी पार पाडलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करून सांगू शकता. तसेच गौराईंचं डेकोरेशन जे आहे ते कसं आलेलं आहे ते देखील तुम्ही नक्की कमेंट करून सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.